ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तब्बल अकरा वर्षानंतर उल्हासनगरचे माजी आमदार पप्पू कलानी यांनी मतदानाचा अधिकार बजावलाय. येरवडा तुरुंगात शिक्षा भोगत असलेले पप्पू कलानी हे कोविड काळात सुट्टीवर बाहेर आले होते. त्यानंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत मतदानाचा अधिकार बजावलाय. इंदर भट्टीच्या हत्या प्रकरणात कल्याण सत्र न्यायालयाने तीन डिसेंबर दोन हजार तेरा रोजी पप्पू कलानींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर त्यांची रवानगी येरवडा कारागृहात झाली होती. कोविड काळात दोन हजार वीस मध्ये पप्पू कलानी कोविड सुट्टीवर बाहेर आले. मात्र दरम्यानच्या काळात महापालिका विसर्जित होऊनही निवडणूक लागली नाही, त्यामुळे त्यांना मतदानाचा अधिकार बजावता आला नव्हता. दोन हजार चोवीस मध्ये होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत पप्पू कलानी यांनी महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली. आज मतदान केंद्रावर जात पप्पू कलानी यांनी मतदान केलं. यावेळी त्यांनी श्रीकांत शिंदे यांना उल्हासनगरमधून मोठ्या प्रमाणात लीड येणार असल्याचं पुन्हा एकदा सांगितलंय.
ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.